नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात सोलापूरच्या या दोन भाजप आमदारांचीच चर्चा. निष्ठावंत कार्यकर्ता पॅटर्न यामुळे संपूर्ण राज्यात या दोन देशमुख आमदारांचीच चर्चा. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सध्या सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात सोलापूरच्या दोन भाजप आमदारांचीच चर्चा आहे. सोलापूरचे दोन भाजप आमदार, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख या दोन भाजप आमदारांची चर्चा सध्या राज्यात सुरू आहे. नुसती चर्चाच नाही तर त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांना संधी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण सोलापूरच्या याच दोन्ही भाजप आमदारांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांची बाजू भक्कमपणे धरली आहे आणि त्यांनी म्हटलं आहे, जर आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय झाला आणि तो आमचा कार्यकर्ता महायुतीतील कोणत्याही पक्षात जर प्रवेश केला तर आम्ही त्याची बाजू धरून त्याचाच आम्ही प्रचार करू. आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख या दोन्ही आमदारांनी हीच भूमिका घेतली आहे. आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या या भूमिकेमुळे निष्ठावंत कार्यकर्त्याला धीर मिळाला आहे आणि बळ मिळाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आणि याच भूमिकेमुळे या दोन्ही आमदारांची चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. ज्या आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून आणलं, दिवसाचं रात्र आणि रात्रीचं दिवस केलं, आमच्यासाठी मार खाल्ला, आमच्यासाठी विरोधकांची नाराजी घेतली, असे एक ना अनेक त्याग केलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर जर अन्याय झाला तर आम्ही तो कार्यकर्ता कोणत्या पक्षातून थांबेल त्या पक्षाचा आम्ही प्रचार करू, असा आमदार सुभाष देशमुख यांनी म्हटलं आहे. आणि आमदार विजयकुमार देशमुख यांचीही हीच भूमिका आहे. सोलापूरच्या भाजपच्या या दोन्ही आमदारांच्या भूमिकेमुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये सध्या या दोन आमदारांचीच चर्चा सुरू आहे. अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष काय निर्णय घेईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.